सापण बहुउद्देशीय संस्था, सावडी दातुरा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती द्वारा अचलपूर चांदूर बाजार रोड, जवर्डी शेकापूर, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती येथे विसावा वृद्धाश्रम चालविले जाते. विसावा वृद्धाश्रम येथे सध्या 32 वृद्ध निवासरत आहे. अचलपूर परतवाडा शहरासह तालुक्यातील व अमरावती जिल्ह्यातील दानशूर व्यक्ती, सामाजिक संघटना यांच्या सहकार्यामुळेच वृद्धाश्रमातील वृद्धांची चांगल्या प्रकारे सेवा करण्यात येत आहे. वृद्धाश्रमाची इमारत ही छपाई व छताचे फ्लोरिंगचे काम अपूर्ण असल्यामुळे पावसाच्या पाण्याने टपकत राहते. त्यामुळे वृद्धांना मोठी समस्या निर्माण होत आहे. भविष्यात इमारतीला धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वृद्धाश्रमाच्या इमारतीचे काम करणे आवश्यक आहे. त्याकरिता आर्थिक मदतीची गरज आहे. वृद्धाश्रमाची समस्या सोडविण्यासाठी संस्था व विसावा वृद्धाश्रमातील निवासरत वृद्धांकडून समाजातील दानशूर व्यक्ती, सामाजिक संघटना, राजकीय पक्ष यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी विसावा वृद्धाश्रमाची समस्या सोडविण्यासाठी पुढे येऊन वृद्धाश्रमाला आर्थिक सहकार्य करावे, जेणेकरून निराधार वृद्ध व्यक्तींना आधार मिळेल. जयकुमार घियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.